नमस्कार मित्रांनो, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर चर्चा करणार आहे ती महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. या लोकसभेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रामध्ये जो प्रचार झाला, विशेषतः शिवसेना ठाकरे गट आणि भारतीय जनता पार्टी या दोन पक्षामध्ये जो प्रचार झाला, त्या दोन पक्षाच्या प्रवक्ते असतील किंवा नेते असतील यांनी जी एकमेकावर चिखलफेक केली त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार आणि नव्यानं पक्ष स्थापन केलेले अजित पवार, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे नेते व मुख्यमंत्री eknath Shinde या सगळ्या चार प्रमुख <clears throat> पक्षाच्या भोवती लोकसभा निवडणुका फिरल्या. मित्रांनो, आपण यापूर्वी देखील महाराष्ट्रातील राजकारणाचा दर्जा खूप खालावला आहे, खूप घसरलेला आहे, प्रचाराची पातळी अत्यंत खालच्या पातळीवर गेलेली आहे हे अनेकांनी सांगून देखील लोकसभा निवडणुकीमध्ये वातावरण सुधरू शकलं नाही किंवा टीका टिप्पणी करण्याची जी शैली आहे ती बदलू शकली नाही. लोकशाहीमध्ये एकमेकावर टीका करण्याचा अधिकार दोन्ही आघाड्याला आहे, सत्ताधारी असेल आणि विरोधी पक्ष असेल. परंतु व्यक्तिगत टीका करणं, चारित्र्यावर आरोप करणारी टीका करणं, त्याचबरोबर ठराविक गोष्टीला समोर ठेवून बदनामी करण्याचा दृष्टीने केलेली टीका असणं, याच्यामुळं काय झालं, लोकसभा निवडणुकामध्ये जे विकासाचे प्रमुख मुद्दे आहेत तेच गळून पडले, प्रचारामध्ये पुढे आलेच नाहीत, मतदारांना ते दिसलेच नाहीत किंवा या सत्ताधारी पक्षाच्याकडून जे विकासाची कामं झालेली आहेत ते सांगण्यामध्ये सत्ताधारी पक्ष कमी पडला. याच्या विरोधात काय झालं, संविधान बचाव असेल, मराठा आरक्षण असेल किंवा मुस्लिमांच्या दृष्टीनं संरक्षणाचा किंवा त्यांच्या नुकसानीचा विषय असेल, असे काही मुद्दे समोर आले आणि त्याच्याभोवती मतदान फिरलं असं आता राजकीय जाणकार सांगू लागलेले आहेत. मित्रांनो, आम्ही पत्रकार मंडळी जे समोर दिसतं ते लिहित असतो, जे तेच आम्ही यूट्यूब चॅनल किंवा TV चॅनलवरून बोलत असतो आणि आपण ते सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळ पाहत असतात. परंतु मित्रांनो, लोकांनी बातम्या बघणं सोडून द्यावं अशा प्रकारची अवस्था लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये होती. आम्ही पत्रकार आहोत, आम्ही देखील मान्य करतो की आमच्याकडून ज्या दर्जाचं लिखाण, ज्या दर्जाच्या बातम्या दाखवणं गरजेचं आहे त्या दाखवल्या जात नाहीत, हे मी एक पत्रकार म्हणून मान्य करतो. कारण सगळंच बातम्यांचं जे कामकाज आहे ते गाव पातळीच्या किंवा तालुका जिल्ह्याच्या पत्रकारावर अवलंबून नसतं. त्याच्यामध्ये अनेक घटक असतात आणि संपादकापर्यंत किंवा त्याच्या मालकापर्यंतचे त्याचे सगळे धागे दोरे जोडलेले असतात. परंतु एकूणच प्रसारमाध्यमांवर नाराजी लोकांची खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि ही नाराजी दूर करण्याचं दायित्व खऱ्या अर्थानं प्रसारमाध्यमांच्या सगळ्याच घटकावर आहे. मग ते यूट्यूब चॅनल असतील, वर्तमानपत्र असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा TV channel, electronic media असेल, या सगळ्यांनीच जर एखाद्या नेत्यानं काही चुकीचं बोललं असेल तर ते आपण दाखवू नये एवढा एक लोकशाहीतला संकेत प्रसारमाध्यमांनी का पाळू नये असा प्रश्न माझ्यासमोर आहे. कारण एखाद्याने शिवी दिली तर ती देखील आपण आता दाखवू लागलो आहोत आणि अशा प्रकारची पत्रकारिता महाराष्ट्रामध्ये यापूर्वी नव्हती आणि महाराष्ट्राचं राजकारण देखील अशा प्रकारचं नव्हतं. परंतु या मागच्या 5 वर्षामध्ये जे घसरलेला दर्जा राजकारणाचा झालेला आहे त्याला सुधारल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चांगल्या लोकांची रुची वाढणार नाही. लोक जे राजकारणापासून कोसो दूर पळत आहेत, नको ते राजकारण असं म्हणत आहेत आणि आपल्या कामामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये ते व्यस्त आहेत, त्यांना पुन्हा एकदा राजकारणाच्या प्रवाहामध्ये जर आपल्याला आणायचं असेल तर प्रसारमाध्यमांना योग्य ते वार्तांकन लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं गेलं पाहिजे. निवडणुका म्हटलं की थोडंसं अर्थकारणाचा विषय आहे, परंतु हे सगळं करत असताना देखील जाहिरातीचा विषय जरी असला तरी देखील चांगली भाषा, चांगली विधानं, चांगले स्टेटमेंट आपण लोकांपर्यंत, जनतेपर्यंत द्यावेत. आणि मित्रांनो, <clears throat> मी महायुती, भारतीय जनता पार्टी, eknath Shinde आणि अजित पवार यांच्या महायुतीला आणि महाविकास आघाडी, शरद पवार, नाना पटोले आणि तिसरे uddhav thakare या सगळ्या प्रमुख नेत्यांना जनतेच्या वतीनं आवाहन करतो की आपण आपल्या सर्व सवंगड्याला, आपल्या उपनेत्यांना, आपल्या प्रवक्त्यांना, आपल्या प्रसारमाध्यमामध्ये जे जे बोलणारे लोक आहेत त्यांना तंबी द्यावी की आपण जर चुकीचं विधान कराल तर आपल्याला त्या पदावर ठेवलं जाणार नाही. आणि जनतेने देखील अशा प्रकारची कृती केली पाहिजे, जनतेने देखील चांगलं च्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. आणि मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये हे जे वातावरण बिघडलेलं होतं त्याच्यामुळं खरं पाहता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जे मागच्या 10 वर्षामध्ये काम केलं, वेगवेगळ्या योजना आणल्या, तुमचं सगळं म्हणजे संगणकीकरणाच्या पातळीवर आपण पुढे गेलो. खूप मोठ्या योजना सरकारनं राबवल्या, परंतु या सर्व योजना प्रचारामध्ये कुठे आपल्याला दिसल्या का? तर माझ्यासारख्याला त्या दिसल्या नाहीत असं माझं मत आहे. आणि त्या जर दिसाव्या असे वाटत असतील तर आता तरी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीच्या नेत्यांनी जरी समजा संजय राऊत साहेब असतील किंवा आणखीन विरोधकांकडून तुमच्यावर टीका झाली तर आपण टीकेला किती शब्दामध्ये उत्तर द्यावं याचं मोजमाप तुम्ही ठेवलं पाहिजे. कारण आपण सत्ताधारी आहात म्हणजे आपण सध्या राज्याचं संचालन करीत आहात आणि आपल्याकडून महाराष्ट्राच्या सगळ्या लोककल्याणाची अपेक्षा आहे असते. परंतु जर आपण जशास तसं उत्तर द्यायला लागलात तर मात्र तुमची फसगत झाल्याशिवाय राहणार नाही. जी तुमची फसगत लोकसभेमध्ये झालेली आहे, माझ्या मते तर संजय राऊतसारख्या ज्या लोकांनी भाजपवर टीका केली ती टीका ही जाणीवपूर्वक आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवार हे अत्यंत शांतपणे राजकारण हाताळत आहेत आणि तुमच्यावर मात्र मोठमोठे आघात आणि बदनामीचे आरोप होत असताना तुम्ही बावचळून जायची आवश्यकता नाही. तुम्ही देखील शरद पवार यांच्या प्रमाणे धीरोदात्तपणा, धूर्तपणा, चाणाक्षपणा आपल्या राजकारणाचा दाखवत असताना बडबड थांबवली पाहिजे. राजकारणामध्ये जे चुकीचा संदेश तुमच्याकडून जातो आहे तो थांबवला पाहिजे. अन्यथा तुम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सर्व महिलांना बसमध्येच्या प्रवासामध्ये सवलत दिली 50% किंवा वयोवृद्धांना मोफत प्रवास केला, या एवढ्या मोठ्या संख्येने प्रवास करणाऱ्या मतदारांनी तुम्हाला मतदान केले का, किंवा हा मुद्दा तुमच्या प्रचारामध्ये आला होता का, याचा कुठेतरी विचार करण्याची वेळ आज तुमच्यावर आहे. याशिवाय तुम्ही शिधा वाटता, वेगवेगळी अनुदानं देता, वेगवेगळ्या सवलती देता. आता मुलींना उच्च शिक्षण आपण मोफत केलेलं आहे. या मोफत शिक्षण करण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे याला तुम्ही प्रचारामध्ये लोकसभेच्या ठेवलं होतं का? का ठेवलं नाही? त्या त्या घटकाकडून तुमचा राजकीय लाभ होणार नव्हता का? या सगळ्यांची गोळाबेरीज करण्याची आज गरज आहे. विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन विधानसभेमध्ये देखील तुमच्यावर अशाच प्रकारचा बदनामीचा अफवा पसरवण्याचे बॉम्ब एकावर एक सकाळ दुपार संध्याकाळ सोडले जाणार आहेत. तुम्ही त्या बॉम्ब गोळ्यामध्ये घायाळ व्हाल आणि नको ती बडबड करत बसाल अशा प्रकारची भीती आज भाजपच्या बाजूने असणाऱ्या जाणकारांना नक्की आहे. याच्या संदर्भात काही जाणकाराशी माझं स्वतःचं बोलणं देखील झालेलं आहे. आज राजकारण अत्यंत त्वेषानं आणि सुडानं पेटून उठलेलं आहे. दोन पक्ष फुटल्यामुळं जो रक्तबंबाळ राजकारण महाराष्ट्राचं झालेलं आहे त्याचे परिणाम आता विधानसभेमध्ये लोकसभेपेक्षा अधिक तीव्रतेने आपल्याला पाहावयास मिळणार आहेत. या काळात संयम ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. संयम जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नाही राहिला तर विधानसभेच्या निवडणुकामध्ये गुंडागर्दी आणि दादागिरीचा थैमान आपल्याला पसरलेलं दिसून येणार आहे. या सगळ्या बाबींकडं बघत असताना माझ्यासारख्या पत्रकाराला एकच जाणवतं की विरोधी पक्षाकडून वेगवेगळ्या बदनामीचे बॉम्ब भाजप आणि महायुतीवर होत असतील तर त्याला तोंड देण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा नको किंवा बोलणंच नको. तुम्ही केवळ विकासाची भाषा बोलली पाहिजे आणि विकासाचे प्रश्न ज्या सवलती तुम्ही लोकांना दिलेल्या आहेत त्या पटवून देण्याचा प्रामाणिकपणा तुमच्याजवळ असला पाहिजे. एवढं करून देखील विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभूत होण्याची वेळ आली तरी बेहत्तर, कारण निवडणुकामध्ये जय आणि पराजय हा होत असतो, परंतु चुकीच्या मार्गाने बडबड करून झालेला लोकसभेचा पराभव पुन्हा विधानसभेमध्ये होऊ नये अशा प्रकारची अपेक्षा पत्रकार म्हणून आमच्यासारख्या सामाजिक भान असणाऱ्या पत्रकारांना वाटतं. आपण याचा निश्चित विचार कराल. याच्यामुळं राजकारणाचं शुद्धीकरण होण्याची प्रक्रिया देखील 50% एका बाजूने थांबणार आहे. त्यामुळं आपण विरोधी पक्षाच्या टीकेला उत्तर देत असताना मर्यादांचं पालन केलं पाहिजे आणि आपण मागच्या 10 वर्षामध्ये ज्या ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या त्या घटकापर्यंत आपण प्रचार प्रसार करून तुमच्या बाजूने सकारात्मक वातावरण होण्याच्या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजेत. अन्यथा विरोधी पक्ष तुम्हाला पुरून निश्चित उरणार आहे, कारण तुमच्यामध्ये उणीवा भरपूर आहेत. अजित पवारांना आपण महायुतीमध्ये घेतल्यामुळं जी प्रचंड नाराजी महाराष्ट्रामध्ये आहे त्याचं मोजमाप करण्यासाठी फुटपट्टी देखील अपुरी पडणार आहे, एवढी लोकांची नाराजी आहे किंवा uddhav thakare च्या बाजूनी सहानुभूती आजही आहे. त्यामुळं महायुतीच्या बाजूने काम करणाऱ्या घटकांनी अपप्रचाराला बळी न पडता विकासाची आणि महाराष्ट्राच्या प्रगतीची, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याची, त्याचबरोबर महागाईवर नियंत्रण करण्याची भाषा आपल्या श्रीमुखातून आपण प्रचारामध्ये आणावी. आपले वाचाळवीर जे भाजपचे आहेत त्यांना देखील तंबी देऊन बोलण्यामध्ये तारतम्य ठेवण्याच्या सूचना द्याव्यात आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जो लढा विरोधी पक्षाबरोबर देणार आहात त्याच्यामध्ये सभ्यतेची भाषा, आपण सोडू नका. याच्या संदर्भात eknath Shinde यांचं अनुकरण भाजपच्या नेत्यांनी करायला हरकत नाही. त्यांच्यावर मोठमोठे ज्यावेळेस आरोप होतात किंवा बदनामीचे काही विषय मांडले जातात त्यावेळेस ते फारसं न बोलता मी माझ्या कामामधून उद्धव ठाकरेंना उत्तर देईन अशा प्रकारचे दोन वाक्याची प्रतिक्रिया देतात आणि तो विषय बोलण्यापासून थांबतात. अशा प्रकारचा एक राजकीय चाणाक्षपणा देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आला पाहिजे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तो दिसला पाहिजे. त्याच्याशिवाय विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला चांगल्या मुद्द्यांचा प्रसार झालेला दिसणार नाही. विशेषतः बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. सरकारी नोकरीमध्ये जे रिक्त पदं आहेत ते सगळी पदं का भरली जात नाहीत या विषयाच्या अनुषंगाने विरोधी पक्षांनी भाजपला घेरण्याची आवश्यकता आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातलं एकही पद रिक्त राहू नये. 50 लाखावर पदं आज देशामध्ये भरती अभावी रिक्त आहेत. अशा प्रकारचे महत्त्वाचे मुद्दे जे की देशाच्या मोठी समस्या म्हणून आज समोर उभे राहिलेले आहेत, याच्या संदर्भात या विधानसभा निवडणुकीमध्ये चर्चा व्हावी आणि विधानसभा निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर हमरीतुमरी करणारी आणि लोकांचं कल्याण करणारी असावी. आजच्या पुरतं एवढंच. नमस्कार. न्यूज मराठवाडासाठी डॉक्टर satish mahamuni, Tuljapur.